नमस्कार शेतकरी बंधूंनो, विक्रेते बंधूंनो, मी रवी पातकमवार, पांढरकवडा तालुका प्रतिनिधी, ॲडव्हान्स पेस्टिसाईड. आज आपण पाटणबोरी या बाजारपेठेपासून वासरी शिवारातील श्री प्रगतिशील शेतकरी रमेशभाऊ वज्जलवार यांच्या शेतावर 6 एकर चण्याची पीक पाहणी करण्याकरता आलो आहोत. तर रमेशभाऊ वज्जलवार यांनी या चणा पिकामध्ये काजू व 2050 ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे हे उत्पादने वापरलेले आहे. तर या उत्पादनापासून यांना काय काय फायदे जाणवले हे आपण प्रत्यक्ष रमेश भाऊकडून जाणून घेऊया. नमस्कार रमेश भाऊ.
नमस्कार.
तुम्ही ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काजू व 2050 हे उत्पादनं वापरले, त्यामुळे तुम्हाला चणा या पिकात काय काय फायदे जाणवले?
अच्छा, चण्यात काजू आणि 2050 वापरल्यामुळे त्याचं हिरवेपणा आणि ब्रांचिंग आणि फुलाचं फळांमध्ये रूपांतर होण्याचं प्रमाण जास्त जास्त आहे, वाढत आहे.
हां हां प्रमाण वाढत आहे. हां,
त्याच्यामुळे ग्रोथ चांगली झाली आणि हिरवेपणासुद्धा आहे.
म्हणजे ग्रोथ चांगली झाली चण्याची, हिरवेपणा सुद्धा आणि फुलाचं फळामध्ये रूपांतर सुद्धा चांगलं होऊन राहिलं.
हो, रूपांतर होत आहे, चांगलं होऊन राहिलं.
तर तुम्ही या अगोदर तूर या पिकावर सुद्धा ॲडव्हान्स पेस्टिसाईडची उत्पादनं वापरलेले आहे.
वापरले, हो.
अच्छा, तर तुम्ही समाधानी आहात. तर इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
समाधान समाधान. इतर शेतकऱ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की काजू आणि 2050 वापरावं आपल्या शेतामध्ये आणि चण्यामध्ये सुद्धा, आणि याचं उत्पादनात वाढ होणार आणि चांगला आहे या प्रोडक्ट ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा, त्याच्यामुळे वापरावं सगळ्या शेतकऱ्यांनी, एवढंच.
का आणि उत्पादनामध्ये?
धन्यवाद.